पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव महाराज, ज्ञानेश्वर महाराज की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय, शांती ब्रह्म श्री एकनाथ महाराज की जय, सद्गुरु केशव महाराज की जय, सद्गुरु विठ्ठल महाराज की जय, सद्गुरु रंगनाथ महाराज की जय, ज्ञानेश्वर भगवान की जय. प्राप्त प्रसंगी, प्राप्त स्थळी आणि प्राप्त वेळेमध्ये आपल्याला आज या ठिकाणी काल्याच्या कीर्तनासाठी घेतलेला काला या प्रकरणातील अभंग उपजुनिया पुढती येऊ अभंग श्रीमंत श्री वैराग्याचे महामेरू, महाराष्ट्राचं भूषण, देवमान्य, संतमान्य, जगमान्य वारकरी संप्रदायाच्या या मंदिराच्या कलशस्थानी असलेली, वारकरी संप्रदायाचे अध्वर्यू असे असलेले श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय त्यांचा हा चार कडव्याचा आणि काल्याच्या कीर्तनासाठी आपण अभंग काला या प्रकरणातील घेतला आहे. अगदी यथा अवकाश यथामती या प्राप्त प्रसंगी आपल्याला सेवा करायची आणि सेवा काय निमित्तानं आहे सर्वांना श्रुत आहे, माहिती आहे, कल्पना आहे की आपण गेली काही दिवसापासून म्हणजेच चोवीस पंचवीस तारखेपासून श्री क्षेत्र भगवान शंकराची पावन अशी भूमी आणि त्यातली त्यात पवित्र ते कुळ पावन तो देश, तेथे हरीचे दास जन्म घेती. गुरुवर्य बाबांच्या परमार्थिक जीवनानं <clears throat> वाटचालीला पावन झालेली भूमी आणि त्या श्री क्षेत्र शिवणगिरी ते दक्षिण काशी, ज्याला असं वर्णन केले संत महात्मा, अधिष्ठान जेथे प्रतिष्ठान देखा, तिथे जन्मला तो गुणातीत एका, तयाच्या चिंतने तुटे भव यथा, नमस्कार माझा सद्गुरु एकनाथा. अधिष्ठान जेथे प्रतिष्ठान देखा, अधिष्ठान आणि प्रतिष्ठान. अधिष्ठान आधी रचिली पंढरी, मग वैकुंठ नगरी. आधी अनादिकालापासून आधी भगवान परमात्म्याना पंढरपुराची पंढरी नगरीची भूवैकुंठाची रचना केली, नंतर म्हणले मी वैकुंठ रचलं. तसंच हे प्रतिष्ठान सुद्धा त्याच न्यायाने. प्रतिष्ठान याचा अर्थ असा होतो, त्याच ठिकाणासारखं त्या स्थानासारखं दुसरं स्थान असणे त्याला काय म्हणा, प्रतिष्ठान. म्हणून तिथेही भगवान परमात्मा विराजमान आहे आणि या ठिकाणी भगवान अधिक संत बरोबर पैठण या ठिकाणी भगवान परमात्मा भगवान परमात्मा या ठिकाणी विजयी पांडुरंग असं परमात्म्याचं नाव आहे. कोणता पांडुरंग? विजयी पांडुरंग. म्हणून पैठणची वारी केली की पंढरीची होत असती, म्हणजे देवाची वारी होत असती आणि संताची वारी होत असती. असं अनन्यसाधारण विशेष असं महत्व या क्षेत्राला असल्यामुळं आपण या ठिकाणी प्रथम वर्षातच पहिल्यांदाच नाथ महाराजांच्या जल समाधी सोहळ्यानिमित्त या ठिकाणी पायीवारी करतो आहोत. आणि पायीवारीचा हा हा कालाष्टमी शेवटचा म्हणजे अगदी परिसमाप्तीचा दिवस आहे आणि त्या दिवसाची तुमच्या सर्वांच्या वतीने काल्याची सेवा माझ्याकडे आलेली आहे. आणि आपल्याला प्रथमतः मी असं सांगेल की आपण घरून निघ निघल्यापासून तर इथपर्यंत पोहोचूस तर अगदी तिथं माझ्याकडून काही दिरंगाई झाली असेल, पण ज्यांनी सेवा दिली फार पहिल्या पंक्तीपासून म्हणजे सांगवी, भाटेपुरी, चिंच वागलखेडा, चिंचखेडा, हरसी, पैठण आणि जिथं जिथं दुपारचं आपल्याला संत भोजन झालं या सर्व अन्नदात्या मायबापांनी अगदी काटेकोरपणाने त्याचं पालन केलं. कदाचित त्यांच्या कर्तव्याला ते कर्तव्य दक्ष राहिले किंवा कर्तव्यावर जागे राहिले. आपण आपल्या कर्तव्यावर जागे आहोत किंवा नाही हे थोडं संशय म्हणायला काही हरकत नाही, याच्यात थोडा विकल्प येतो असं म्हणायला काही वावगं ठरणार नाही. तरी पण त्यांनी आपल्याला संत भोजन दिलं, सर्वांनी अगदी सेवा दिली. इथं सुद्धा पहिल्या दिवसाच्या पंक्तीपासून ज्यांची पंगत पहिल्या दिवशी तुम्ही मसान महाराज तुमची होती म्हणून माझी पंगत नाही, मी माझ्या स्वतःच्या हाताना मेहनत करीत असलो तरी अजून काही घेतलं नाही. मी सुरुवातीला सांगितलं की त्या महात्म्याच्या शेतातलं सगळं उत्पन्न होतं, त्या उत्पन्नावर तुम्हाला पहिल्या दिवशी त्यांच्याच नावावर पंगत दिली. दुसऱ्या दिवशीची पंगत <clears throat> कोणाची होती? हा, दुसऱ्या दिवशी पंगत कोणाची होती आपली? हा, माझेच परम मित्र आदरणीय श्री हरिभक्तीपरायण गणपत महाराज पालवे यांनी आपल्याला षष्टीच्या दिवशी सकाळी संत भोजन दिलं. तसेच माझे परम मित्र परमस्नेही आदरणीय सुभाष मामा पालवे पिंपळवाडीकर यांनी सुद्धा आपल्याला षष्टीच्या दिवशी अगदी नाथ महाराजांना पुरणपोळीचा नैवेद्य त्यांच्या घरी त्यांच्या हयातीत रोज देवाला पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण होत होता. त्याच न्यायाने आपल्याला पालवे साहेबांनी सुद्धा पुरणपोळीचं संत भोजन दिलं. काल आपण सकाळी धारा या गावकऱ्यांचं संत भोजन घेतलं. संध्याकाळी आपल्या या दिंडीला मला प्रोत्साहित करणारे, मला येळोवेळी म्हणणारे आणि खूप मोलाचं सहकार्य, काय आर्थिक सहकार्यापासून तर शारीरिक श्रम करण्या इतकं सहकार्य ज्यांनी केलं ते आमचे परमस्नेही आदरणीय ज्ञानदेव दादाराव जाधव पाटील शिवणगिरीकर. अगदी मनोमन गेल्या वर्षी पासून आळंदीपासून मला म्हणायचे, भाऊ आपल्याला एकदा दिंडी काढायची, पैठणला न्यायची, आपली वारी सुरू करायची, अशी त्यांची मनोमन इच्छा असल्यामुळं आणि शास्त्रानं असं सांगितलं म्हणजे तुकोबारायाच्या मुखातले ते वचन आहे, शब्द आहेत, सत्य संकल्पाचा दाता नारायण. सत्य संकल्पाचा दाता दातृत्व करणारा कोण असेल तर भगवान नारायण असतो, भगवान परमात्मा असतो. त्यांच्या त्या संकल्पाची पूर्ती भगवान परमात्म्याने केली, म्हणून म्हणावं लागतं पूर्ण केला, पूर्ण केला,
पूर्ण केला, पूर्ण केला, पूर्ण केला, पूर्ण केला, पूर्ण केला मनोरथ, पूर्ण केला मनोरथ,
पूर्ण केला मनोरथ, पूर्ण केला मनोरथ, पूर्ण केला मनोरथ, पूर्ण केला मनोरथ,
पूर्ण केला, पूर्ण केला, पूर्ण केला मनोरथ, पूर्ण केला मनोरथ, पूर्ण केला मनोरथ,
पूर्ण केला, पूर्ण केला मनोरथ, पूर्ण केला मनोरथ, पूर्ण केला मनोरथ.
आपला भाव, आपल्या भावाच्या पाठीमाग संत द्वयांचं पुण्य असल्यामुळं वैकुंठवासी बाबा आणि वैकुंठवासी अण्णा या संत द्वयांच्या, या गुरुवर्य द्वयांच्या पुण्यानं अगदी संकल्पही सिद्धीला गेला, कोणतीही उणीव भासली नाही. पाणी पाण्याची अडचण वाटू लागली, इतक्या गर्दी टँकरवाले आले, पाणी दिलं, त्यांनी आपला संकल्प पूर्ण केला, अडचण येऊ दिली नाही. हे कोणाचं मी तुम्हाला आधी सांगितलं, सत्य संकल्पाचा दाता कोण असतो? नारायणच असतो. म्हणून अगदी सगळ्यांनी सगळे टाळकरी हरिभक्तीपरायण विनायक महाराज आणि त्याच्या आपल्या भागाचं वैभव असलेलं तनानं मनानं धनानं अगदी काही जरी झालं तरी ज्यांचा छंद, जसं महाराज म्हणले ज्यांचा आवडता देव, तसं ज्यांचं अंगो अंगात भजन ताल रुजलेला मुरलेला ते हरिभक्तीपरायण गजानन महाराजांचे नातू चेतन महाराज. महाराज म्हणजे कोणताही श्रम न वाटता, दुःख न वाटता, कंटाळा न करता दोन दिवस त्यांनी दिंडीत, म्हणजे एरवी तर बाजूला पण दोन दिवस खरा लोड त्याच्यावरच होता. चेतननं सुद्धा चांगली साथ केली.
बाकी चालणाऱ्यांनी सुद्धा अगदी खूप खूप मला सहकार्य केलं. मला केलं म्हणजे ते त्याचं त्याला सहकार्य केलं. बापू असते निनेकरी, आता मुंबईहून आलेले महादेव महाराज, रमेश महाराज, महाराज तर आहेतच, संजय महाराज. महाराज इतका हरामी माणूस पण पैठणपर्यंत बसला नाही. माऊली महाराज, निवृत्ती महाराज, चोपदार बाबा, चोपदारांत खास कितीही कोण काय बोलला असन, कोण काय नाही म्हणलं असन, तरी अगदी शांतपणे दाजी म्हणून म्हणून त्यांनी त्यांची जबाबदारी काटेकोरपणे पार पाडली. बाळाभाऊ महाराज सुद्धा, नरोडे महाराज चालता येत नाही, परिस्थिती नाही, शारीरिकही परिस्थिती नाही, सगळ्याच बाजून कमकुवत असलेला व्यक्ती तेही चालले. बाळू भिकानाना हे आमचे वडील पितृतुल्य असलेले, हे औरंगाबादून पण आपल्या आधी हजर झाले की पोरं यायला लागले अगदी प्रेमानं. नारायणराव सुद्धा त्यांनी समोर येऊन हे त्या पोरायकून काम करून घेतलं. अगदी सगळ्यांना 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 लाऊडस्पीकर वाल्या सगट आमच्या गावातले मंडपवाले पोरं, आमच्या परमस्नेही आदरणीय माझा मित्र एकनाथ तो आला नाही आणि त्यांनी पैठणला येऊ सुद्धा नाही, अशी मी नाथरायाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि त्याला ती बुद्धी सुद्धा होऊ नये की मी पैठणला जावा या. असे आमचे सगळे पोरं अगदी पोरांनी सुद्धा भरभरून सहकार्य केलं. आणि आमचे जावाई गाडीवाले, बस गाडीवाले जावाई नानाभाऊ पुंडलिकराव जाधव अगदी अविरत रात्रंदिवस सतत आमची काळजी वाहनी, अगदी गाडी व्यवस्थित, कोणतीही तक्रार नाही, सगळ्या कामात हजर, असं त्यांनी सुद्धा सगळं सहकार्य केलं. चालणाऱ्या मंडळींना सहकार्य केलं. आणि विशेष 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 करून आमच्या माता भगिनींनी तर इतकं सहकार्य केलं बरं का. चार दिवसापासून स्वयंपाक केला, मधी एक दोन जागेवर स्वयंपाकाची अडचण आली तरी त्यांनी स्वयंपाक केला. स्वयंपाक करणं तर हे त्याचं कर्तव्य कामच आहे. घरी काय त्याला घरी ते दारी काय अशी म्हणे, घरच्या भेटलं भेन घेतलं रान, त्या घरी कंटाळल्या कशाला स्वयंपाकाला. त्याला वाटलं चला दिंडीत बरं आपल्याला आयतं असं, पण त्यांनी दिंडीत सुद्धा मदत केली. इथं सुद्धा दोन चार दिवसापासून खूप मदत केली. आणि मला मदत केल्यापेक्षा, हे भाकरी केल्यापेक्षा, स्वयंपाक पोळ्या केल्यापेक्षा त्याचं एक इतकं कौतुक करावं वाटतं. तुम्ही माणसानं जास्त चांगल्या चपात्या करून घ्यायच्या का महाराजाला? नाही, मी दहा बाऱ्या म्हणलो असून त्याच्या तोंडावर म्हणून, कारण स्तुती कोणाची तोंडावर करूच नाही.
पण आमच्या माता मावल्याबद्दल जर बोलायचं झालं तर मला त्याचं एक नवल एक कौतुक असं वाटलं. मी बऱ्याचदा दिंडीत गेलोय, आळंदीला दिंडी नेतोय, बऱ्याचदा मी जातोय, पण बाया म्हणलं की भांडणाची कमी नाही, भांडणाची कमी नाही. पण आपल्या दिंडीत माणसं तरी एकमेकावर ताठले, रागवले, एकमेकाला बोलले. कोण माणसं? तो मला असं म्हणला आणि त्यानं मला तसं नाही म्हणलं, मला असं नाही, माणसं म्हणले. पण आमच्या माता भगिनी ज्या ज्या असत्या एक शब्दानं कोणाला दुखिलं नाही, कोणाला बरं म्हणल्या नाही, वाईट म्हणल्या नाही, कामाशी काम केलं. याच्याबद्दल त्यांचं मला खूप अभिमान आहे. मी एक गादीवर उभं राहून सांगतो, त्याच्यासाठी एकदा सगळेजण टाळ्या वाजवा माझ्या सहित. असं त्यांना काम केलं. कोणा? सगळ्या महिला मंडळींनी. म्हणून आमचे सतत स्वयंपाक करणारे किसन लाला तेही मी सांगितल्याप्रमाणे हजर झाले. अगदी सगळ्यांचं भरभरून तोंड भरून मी कौतुक केलं, कोणाच्या नावाची काही कसर राहिली नाही. म्हणून तुम्ही सर्व वारकऱ्यांच्या चरणी नतमस्तक होऊन साष्टांग प्रणिपात करून असं सहकार्य केल्याबद्दल तुमच्या चरणावर माझा असा साष्टांग.